विरोधी पक्षाच्या लोकांनी कट रचून माजी सरपंच रमेश भिसनकर यांच्यावर प्राणघातक हल्ला करून त्याला जीवानिशी ठार मारण्याचा प्रयत्न केला गेल्याचा आरोप काँग्रेस विधानसभा निरीक्षक संतोष बोरले यांनी पत्रपरिषदेत केला आहे. दरम्यान या प्रकरणाशी संबंधित आणखी काही आरोपी आणि यातील मुख्य राजकीय सूत्रधार यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी ही मागणी यावेळी करण्यात आली. या पत्रपरिषदेला काँग्रेस नेते बाळासाहेब मांगुळकर, सुनील भेले यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. ग्रामपंचायतीतील राजकारण आणि स्वस्त धान्य दुकानाच्या वादातून काँग्रेसचे विद्यमान यवतमाळ तालुका अध्यक्ष तथा माजी सरपंचावर धारदार चाकूने तिघांनी हल्ला केल्याची घटना गुरुवारी भर दुपारी रहदारीच्या ठिकाणी असलेल्या दत्त चौकातील रामायण हॉटेल समोर घडली होती. दरम्यान या प्रकरणाशी संबंधित असलेले विक्की वामन राठोड, मारुती मोतीराम राठोड, देवेंद्र आडे या तीन मारेकऱ्यांवर अवधूतवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान विरोधी पक्षाच्या लोकांनी कट रचून माजी सरपंच रमेश भिसनकर यांच्यावर प्राणघातक हल्ले चढवून त्याला जीवानिशी ठार करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. त्यामुळे पोलिसांनी राजकीय मुख्य सूत्रधार यांचा शोध घेऊन त्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी पत्रपरिषदेत विधानसभा निरीक्षक संतोष बोरले यांनी केली.
समर्थक म्हणून या विधानसभामध्ये प्रचलित आहे. कालची ही घटना घडलेली आहे, हा राजकीय प्रेरित झालेली घटना आहे असं आमच्या काँग्रेस कार्यकर्त्यांची समज आहे. आज आपल्याला माहीत आहे की हा जो फंड विद्यमान आमदाराकडून या ग्रामीण भागामध्ये जे वितरित करण्यात येत आहे, त्यांच्याच काही गुंड प्रवृत्तीचे राजकीय पुढाऱ्यांनी प्रत्येक गावागावामध्ये जाऊन योजनेच्या कामामध्ये टक्केवारी घेणं आणि टक्केवारी दिल्याशिवाय त्या गावात काम चालू न होऊ देणं आणि त्या ठिकाणी स्वतः काम करणं, अशा प्रकारे गुंड प्रवृत्तीने जे आजपर्यंत यवतमाळ शहरामध्ये जे चालू होतं तो शिरकाव आज ग्रामीण भागामध्ये पर्यंत पसरलेला आहे. हे राजकीय लोकांची गुंडेगिरीपणा सर्रास तिथं जाऊन विकासाच्या कामाला अडथळे निर्माण करणं, काम न करता बिल काढणं, दिलेल्या कामाचे देयकाचे टक्केवारी पैसे घेणं, यात काही कुठल्याही प्रकाराचा अडथळा निर्माण झालं तर त्यात त्याला यवतमाळच्या जे स्टाईल आहे बळजबरीपणानं हात उचलणं, धमकी देणं, नाही ऐकलं तर हे चाकूगिरी बरं दाखवणं, त्याच्यातला हा एक प्रकार असल्याचा आमच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याचा आणि त्या गावाच्या लोकांचा मत आहे.
आणि याचा निषेध बाळासाहेबांनी केलेलाच आहे. आज आपल्याला माहीत आहे की अशा प्रकारची गुंड प्रवृत्ती अख्ख्या देशामध्ये यवतमाळचं नाव गाजलेलं आहे. अनेक आपण जर बघितलं तर गेल्या 10 वर्षात जवळपास 1000 लोकांच्या वर लोकांवर 300-200 गुन्हे दाखल, 307चे गुन्हे दाखल, तुमच्या चोऱ्याचे गुन्हे दाखल, महिलाच्या सुरक्षिते, महिलाची छेडखानी, बलात्कार, ड्रग्स, अफीम, गांजा, चर्स अशा एक नाही अनेक प्रकाराचे गुंड प्रवृत्ती लोकांनी राजकीय लोकांच्या राजकीय नेतेला हातात धरून, राजकीय नेत्यांना त्यांच्या हातात हात घालून अशा अनेक प्रकाराचे कट कारस्थान या यवतमाळ शहरात आजपर्यंत होतं. परंतु त्याचा शिरकाव या इथपर्यंत झाले गेलेला आहे की ग्रामीण भागामध्ये सुद्धा लोकांचा राहणं कठीण झालेलं आहे. हा शिरकाव इथंच न थांबता सर्व ठिकाणी जिल्ह्यामध्ये पसरलेला आहे. आमच्या पांढरकवड्यामध्ये सुद्धा अशाच घटना घडली होती. यवतमाळच्या गुंड्याला पांढरकवड्याच्या इथं MDX ड्रग्सच्या माध्यमातून पकडण्यात आलं होतं. असं या यवतमाळ हा या राजकीय पुढाकाराच्या आशीर्वादानं यवतमाळ शहर हा जिल्ह्याचा आणि अख्ख्या महाराष्ट्राचा गुंड कार्यासाठी केंद्रबिंदू बनलेला आहे. म्हणून आम्ही काँग्रेसवाल्यांनी हा काल घडलेला जो प्रकार आहे त्याचा आम्ही निषेध करत आहोत आणि निश्चितपणे आम्ही इथपर्यंत न थांबणार आहोत. ते जे दोन लोकांनी जे घटना घडवलेली आहे ते फक्त याच्यात दोन नाहीच आहे, याच्यात प्रमुख भूमिका कोणाची आहे, ते कुठं थांबले, रामायणच्या समोर थांबले, तिथं हा सगळं BJPचा हे गड आहे तिथं, आणि त्या BJPच्या गडामध्ये बोलवून रमेश भिसनकरला त्या BJPच्या लोकांनी BJPच्या गडामध्ये बोलून ही कृत्य घडवलेलं आहे. याच्या मागचं एक पार्श्वभूमिका फार आपल्याला माहीत आहे. यवतमाळ विधानसभा सभामध्ये आज सत्ताधारी पक्षाचे जे आमदार आहे त्यांच्याबाबत सगळ्याला माहीत आहे. त्यांच्या पक्षातले लोकंसुद्धा बोलतात ते यावेळेस निवडून येणार नाही. त्यांचा अतिशय त्यांना माहीत आहे की यावेळेस आपण निवडून येऊ शकत नाही, म्हणून काँग्रेसच्या जबाबदार पदाधिकारी यांच्यावर बळजबरीने अनेक प्रकाराचे हल्ले होणं, त्यांना धमक्या देणं, त्यांना अडवणूक करणं, कामामध्ये कुठले अडथळे निर्माण आणणं असा हमखासपणा त्यांच्याकडून सत्ताधारी आमदाराकडून चालू आहे. इथपर्यंत न थांबता त्यांनी आज जे घात केलेला आहे हा घात ही अतिशय दुर्दैवी आहे. ही लोकशाहीमध्ये काळीमा फासणारी घटना ही काल झालेली आहे. याचा वाटेल तितका निषेध करणं कमी आहे, परंतु आमची मागणी आहे आणि ही मागणी SP साहेबाला आम्ही रेटून धरणार आहोत. जोपर्यंत याचा शेवटच्या माणसापर्यंत जे प्रकरण गाजवत आहे, घडत आहे त्याच्यापर्यंत पोचलं पाहिजे. कारण त्यांना माहीत आहे की येणाऱ्या विधानसभामध्ये आपण जिंकू शकत नाही.
म्हणून अशा प्रकारची घटना घडून आमच्या पदाधिकाऱ्यावर हल्ले चढून अशा पद्धतीनं निवडून येण्याचा यांचा कट कारस्थान आहे. यवतमाळ शहर अतिशय प्रचलित झालेलं आहे. दुर्भाग्याची गोष्ट आहे, 35 ते 40 वर्षापासून या नगर परिषदमध्ये भारतीय जनता पार्टीची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष एक हाती सत्ता आहे. आमदार त्यांचा 10 वर्षापासून आहे आणि या शहर यवतमाळ शहर खड्ड्यामध्ये गेलेलं आहे. या यवतमाळमध्ये रोड नाही, नाली नाही, रस्ते नाही, पिण्याच्या पाणी नाही, घाणीचा साम्राज्य आहे. ही अवस्था यवतमाळ शहरामध्ये आहे. गुंड प्रवृत्तीचे लोक इथं राहतात. महिला असुरक्षित आहे. महिलाच्या मंगळसूत्र काढून घेण्याच्यापर्यंत येतात. म्हणजे छेडखानीसुद्धा होतात. मागच्या वेळेस 2 वर्ष अगोदरसुद्धा एक सिंधी समाजाच्या शुभम तोलवानी म्हणून काही नाव होतं, त्यांनी किडनॅपचा म्हणजे माझ्या घरी तो पोरगा जे होतं माझ्या घरून काढण्यात आलेला होता. त्यावेळेस हे आमदार फार सक्रिय होते. टीव्हीवर ते आपलं चालू होतं, कुठल्याही परिस्थितीमध्ये 4 तासामध्ये तो पोरगा भेटलं पाहिजे किडनॅप झालेला. पण जसं त्यांना माहीत झालं की जो शुभम तोलवानी म्हणून मला वाटते नाव आहे त्याचा, तो त्यांचा पक्षाचा पदाधिकारी आहे, तर त्यांनी आपली भूमिका बदलवली आणि मग त्याच्या थातूर मातूर काहीतरी गुन्हे दाखल करून हा सगळं प्रकरण दाबण्याचा केवलवाणी प्रकार त्यांनी त्यावेळेस आमदारांनी केलेला होता. ही जर अशीच परिस्थिती जर या आपल्या यवतमाळ शहरातील आहे, राजकारण हा विषय बाजूला आहे, आमदार कोण बनणार कोण नाही बनणार हाही विषय बाजूला आहे, परंतु या यवतमाळ शहरामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहावं आणि सर्वसामान्य जनतेला इथं राहण्यासाठी योग्य अशा प्रकारचा पोषक वातावरणाची आवश्यकता आहे. त्यासाठी एक काँग्रेसचे कार्यकर्ता म्हणून बाळासाहेबाच्या नेतृत्वात आम्ही निश्चितपणे आम्हाला न्याय, कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे.